माझो मूड इलो बायको खात पाणीपुरी देवचे म्हणून.
वर्षाक विचार कोणाचं मूड इला, वर्षा सांगा. संपलो विषय.
वर्षा कोणाचा?
माझा.
आईच्या गावात. स्टेशन काय आहे? अरे देवगडात पाणीपुरीवाला कुठे आहे? कुठे कुठे? बाहेर.
बाहेर म्हणजे तोच तो बंद आहे तो.
तोच तोच तो शिरा पडली त्याच्या तोंडावर. बंद बंद. अरे बायकोला पाणीपुरी खायला आणलाय. हे बघ कुठे आहे बायको.
हो का?
हे बघ बघ. मैत्रिणींबरोबर येतो तेव्हा उघडी असते गाडी पाणीपुरीची. जेवण आली ती मस्त की ते डबा डबा वर कर पिश बघले ते ते
जेवणाचा ह्याच्यात एक नंबर असतात.
उरलेला घेऊन इला.
आता येत नाही आज बाबलो पार्टी देता.
मग हया बाकी कोणा
ती बघ बायकोक घेऊन देता फक्त.
मग आमका
चल तू
घराकडे गाडी घेऊन चला.
कसे
माका घेऊन ये.
बघितलास?
मग भारी आहे.
मग चल आहे त्याची.
सकाळी दाखव आई म्हणता बघ विनोद
माका पार्सल घेऊन यायचा.
हा. मी पार्टी देत नाही, बाबलो देता.
600 रुपये.
आता येत नाही
हो आता हय रस्त्यावर सांगा.
म्हणजे हे ना आमंत्रण देवचा होता.
ऐ.
पार्सल घेऊन यायचा वर्षा.
हा
पार्सल.
ती बघ त्यांका जाऊ दे.
वर्षा मम्माशी बोलते. झाला फायनल.
झाला फायनल. चल.
काय गे
होय, या काय आता लग्ना सुनीला वरात खाऊन जेवून बिवून.
हा सगळे पण
जेवण.
हा आता घरात चालला, या उरलेला सुरलेला घेऊन गेला.
<laughs>
बाबाक धरले त्यांनी.
दुपारी विचार जेवण किती वेळ? नवऱ्याच्या अगोदर एक नंबर पंक्तीक मी जेवण येलो.
मगाशी ते गाडी गेले ते अकडचेच होते.
होय होय मी जेवू कुठे ते का
काय घामाघूम झाला. चला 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 चला.
बरीच मंडळी. चला चला.
तर नमस्कार मित्रांनो, यो आणि मी आम्ही चाललो आता देवगडात.
यो आणि मी नाही, यो आणि ही मी आपलं इल आहे.
<laughs> थांब थांब थांब, <laughs> पुढचं बोललं मी जाताना आठवून गेलोय मग.
तर गेले 3-4 दिवस बाबलो कॉल करता मागा जाऊया.
थांब मी नाही करीत आहे कॉल.
हा म्हणजे वर्षा करता, वर्षा करता नाही नाही वर्षा करता.
थांब मी करतोय, थांब थांब. आता मी सांगत होतोय, तू आधी सुरुवात केलं.
तर गेले 2-4 दिवस कॉल
हळू चल हळू चल बाबा हळू चल. हा
की ते काय पाणीपुरी खाऊची आहे तर बाबलो ते का नेणार.
नाही नमस्कार थांब. नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही चाललो आहोत देवगडात. बरेच दिवस बायको माझी तुमचे कमेंट असतात बाबलो काय बायको फिराक नेत नाही फिराक नेत नाही. आणि बायकोची तर दररोजच असतात, खरी कुठे जातच नाही आपण, कुठे नेतच नाही, तूच कुठे तो उंडगून येतोस. हां तर अशा प्रकारे आता आम्ही चाललो फिरक. अरे पाणीपुरी लय लांब मिळता, नारिंगरा स्टॉल नाही आमच्याकडे जाई बाबी, त्यामुळे लय लांब.
मेन मेन ता
ते एवढा एवढा सांगा नको काहीतरी, आधी त्याचं ऐका नको.
ही कमेंट येणारच 100%. तू बोलला नाही तरी.
पण तू सांगा आधी कशा फुकटचं सांगत राहत. हा
हा ठीक आहे. वर्षाक पाणीपुरी गावची हा म्हणून.
असं नको, आज माझं मूड इलो पाणीपुरी खावतो ते.
नाही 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 नाही, ह्याचा मूड नाही. वर्षाक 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 पाणीपुरी गावचा.
असंच सांग, असंच सांग ही बाबा, असंच सांग, माझं मूड इलो, माझं मूड इलो हा, बायको खात पाणीपुरी देवचे म्हणून.
वर्षाक विचार कोणाचं मूड इला, वर्षा सांगा संपलो विषय.
वर्षा कोणाचा?
माझा
आईच्या गावात हे नाही इन्साफी.
मी आपलं असंच त्यांका आता काय
मेल्याक 4 दिवस सांगा सांगा आज इलो हा.
हा ते जरा मागे कामात होत आहे. असं कसं वर्षाच्या निमसान आमका पण पाणीपुरी मिळणार म्हणून आपलं इलाय मी. बघूया.
काय त्याचा डोके आहे वर्षाच्या निमित्तानं
मी इलय म्हणजे वर्षा एक प्लेट खायत, मी 4 प्लेट खाणार आहे. <laughs> माका नेना परवडत नाही कोणा.
परवडत नाही. काय नाही हो, असोच आता आम्ही पाणीपुरी खावचो बेत इलो आमका वाज जरा.
आणि टायमिंग आमचं 4:30 होतो, वाजले 6 वाजले.
मी कसं आता कलमत नाही बघा, आता भोंगे बिंगे काढून दिले, ते मध्येच बटन दाबला तर बॉम्ब करते मध्ये. तर चला आता आपण पाणीपुरी खाताना भेटूया. माका आता भूक लागली आहे मरणाची. अरे परत इथं हिला कमेंट पडतात, वर्षा खूप बोलते.
रिप्लाय पण देत नाही परत त्याच्यावर. राहू दे.
कमेंट बिचाऱ्यानं करून व्यवस्थित करा, माझ्यावर केलास तर एक पावट ठीक आहे, वर्षावर डायरेक्ट कमेंट करतास तुम्ही चवताळता, तर तुमका माहित नाही माझ्यावर राग काढता.
त्याच्यात बाबलो त्याच्यावर रिप्लाय देत नाही.
मी बरं रिप्लाय देऊक माका वेळ नसता, माझो मोबाईल माझ्या हातात नसता. वर्षा काय खाणार मग? काय गो?
खायची तर पाणीपुरी
चो.
आणि काय देत असेल तर खाय. तयारी आहे खायची.
माझी पण.
आवरीच दोघं मी असतंय तर नको पाणीपुरीवर बास म्हणून सांगितलं असतं, तसा नाही.
अरे तू कधीतरी देव देव घेणार तर मग असं बोला कसं आहे.
मी देव घेणार म्हणजे चक्कीत पडतात लोक सगळी. तुमका हवे असला तर लगेच येवा, नाही तर आता मिळणार नाही.
लिमिटेड ऑफर असतं बाबल्याची.
बऱ्याच दिवसांनी. मागच्या वेळी आम्ही इल्लाव खाऊसाठी, पण खालाव समुद्रात खेळ खेळ खेळलाव, वर्ष पडला त्याच्या समुद्रात. व्हिडिओज आणि कार्ड मेमरी कार्ड हेनी टाकले भारीच, नाही तर पडतच त्या कुर्ल्यांच्या तो ते मेमरी कार्ड टाकलंच ते.
अरे हा तो व्हिडिओच नाही गेलो ना.
जो तो आमचो एक समुद्रावर चोरीला त्याच्यात होता. अरे माहीतच नाही पडलं कधी फिरता फिरता. तर मित्रांनो अशा प्रकारे आज आम्ही बऱ्याच दिवसांनी पार्किंगची पैसे घेतात म्हणून गाडी हयच लावची पार्किंग, हयच ठेवूनच हयच ठेव, 20 रुपये मी देणार नाही, 40 घेतले ती पण त्यांनी थंयच घुसवले. हयसूनच पार्किंग लावूक सुरुवात केली नी. काय करणार आता, देव बघेल.
दाखव जरा नवीन नवीन काय काय केलेला.
नवीन नवीन हे बघा झिपलाईन मध्ये आता मी जाऊन बसणार, जसं जाणार आहे.
अरे आपण केलं या पाण्याचा
हे बघ हे बघ ह्या काय करणार ही म्हणजे कसं काय.
त्या झोपाळ्यावर. हे बघ याच्यात 200 रुपये राहील. हे कपल विपलचे फोटो काढतात ना. ना आता. तर मित्रांनो अचानक मध्ये भयानक आमचो प्लॅन नसताना आता आम्ही पोचला आहोत देवगड पवनचक्की. बऱ्याच दिवसांनी जेव्हा मित्र मित्र येतात कोणतरी घरात पाहुणे बिवणे येतात तेव्हा आम्ही येतो, नाही तर सहसा येत नाही.
सहसा येत नाही, असं जवळ असं येत.
बाबले येता वर्षा घेऊन, तो तुमका व्हिडिओ दाखवत नाही फक्त. हा हे बघा मागे देवगडची पवनचक्की आहे, पुढे येऊ बघा समुद्र, सनसेट होता पण आज जरा ढगाळ वातावरण आहे, थोडी मळब मळब.
तुम्ही अचानक कधीतरी मळबा मळबा.
लॉकडाऊनच्या पूर्वी आम्ही जेव्हा येत होता तेव्हा कोणच नसायचा, इन मीन 4-5 माणसं असायची काहीतरी बसलेली. पण लॉकडाऊन नंतर जो काय जोर पकडल्यानी या पर्यटकांनी आणि हकडले दुकाना बिकाना एवढी झालेली आहेत की आता एकदम पर्यटन स्थळ झालेला देवगड समुद्र आणि देवगड पवनचक्की.
तशी मी अधून मधून फेरी मारत असतोय कधी नाही कधी, तेव्हा बायको
एकटो की अजून कोण असता बाय.
आता काय काय तर दे बायको घेऊन येईल असतो एवढं पडान देत.
तो पडलो खाली. आधी नाही आले ते खायच्या विचार, काय मेनू काय काय मेनू कार्ड काय आहे काय नाही ह्याच्या विचारात.
अरे ह्या ह्या आता झाड घेतलेत आम्ही, तसाच दिसता पण हा जरा वेगळा, पण ताचा.
झाडाच बघित राहू लावून मारीत राहू, त्यांचं मारान काढलं म्हणजे 10,000ची झाडं अशीच गेली.
चल तू चल, तर दिलमध्ये रिग रिग त्याच्यात.
चला
<laughs> आपली भेट झाली परत.
अरे एवढं मोठं लावलं एसी ह्यो बघा दोघी.
पंखा पाहिजे त्याला.
कधी इलास? बाबल्याक त्या दिलमध्ये रिगाचा होता म्हणून आपलं इलय. हा
नाही नाही काढा काढा
हेच.
व्हिडिओ करतात त्यांच्या
हा बसलेले ते याच्या आधी, आता परत दिलेत बसाक, आठवण इले त्यांका तर.
गेली आहे त्या दुसऱ्या चुलतीला आणायला परत गाडी घेऊन.
बाकी मस्त.
आता योग चांगला आहे पण तुमच्यावर.
<laughs> नंबर लावलास तर ठीक पटकन ना, नाही तर हयच तुम्ही पाणीपुरी हयच होईल तुमची.
पुरी पाणी होईल.
हा
चला बाबा एक काय
फायनली गेलेत.
नंबर लागलाय.
मार लवकर मार बसते नाही मार.
बस काय तो मी येतोय. चल चल चल, हयच बसायचं नाही.
तुमचा बाबू बरं आहे ना?
होय होय चला
ठरवलं होतं यायचं.
ते धोतर सोडतात त्याचा. एवढी कशी काय करते गरम्या पुन्हा पुन्हा पावतो.
मित्रांनो, अशा प्रकारे आपला फिरान झालेला, आपला म्हणजे या दोघांचा
5 मिनिटाचा का सांग, 5 मिनिटाचा हेन खादाडी केला आम्ही.
मी आपलं असं दिलं, मी खाऊ केलं आहे, असंच म्हणजे खाऊ केलं आहे. पण बाबलो काय अजून नाव काढीत नाही काही खाण्याचा. हे घे बाबा.
<laughs> स्टेशन काय आहे? अरे देवगडात पाणीपुरीवाला कुठे आहे?
मला नाही माहिती. देवगड संध्याकाळी लावतो गाडी कधीतरी कॉलेज रोडला.
कॉलेज रोडच्या तिथे आतमध्ये की बाहेर?
कधीतरी असतो, नक्की नाही माहिती.
कुठे कुठे बाहेर?
बाहेरच.
बाहेर म्हणजे तोच तो बंद आहे
मूर्ती टेलरच्या इथे.
तोच तो शिरा पडली त्याच्या तोंडावर, बंद बंद.
तो.
मूर्ती टेलरच्या इथेच गाडी लावतात.
हो का? कामावर ना सुटली का?
हो, पोचलोय 8:30.
बायको घेऊन इले सांग दाखव.
अरे बायकोला पाणीपुरी खायला आणलाय. हे बघ कुठे आहे बायको, हे बघ बघ.
हो का? वा.
मैत्रिणींबरोबर येतो तेव्हा उघडी असते गाडी पाणीपुरीची.
काय म्हणता?
कुछ नहीं. कैसा दिन गया तेरा आज का दिन कैसा गया?
आपला झोपे काढत आणि कसा.
हा अरे झोपे काढत होती, मग काय उपयोग नाही. चल तू आधी जाऊया खाऊचा बघूया, याच्या नादाक लागा नाही उपाशी राहायची पाळी आहे.
तर पाणीपुरीवालो बंद असल्या कारणानं आता आम्ही प्रपंच हॉटेलमध्ये येला. पाणीपुरीचा प्लॅन आमचो काय झालो नाही.
करतोय जरा
म्हणजे समुद्रावर पाणीपुरी मिळत होती, पण बाबलो बोललो नको, तिकडची चांगली आहे. मग हकडे येलो तर बंद होता या. तर आता वर्षाक आता काय पाणीपुरी नाही. आता कमेंट बाबल्याक पडणारच मरणाचे, पाणीपुरीसाठी आणल्या आणि या खाऊ घातल्या. या बघा प्रपंच हॉटेल, निखिल लंच होमच्या बरोबर समोर हा. कधी येईल असतं देवगडात, मस्त नाश्ता असतं आहे.
मित्रांनो हे बघा ऑर्डर इलेली आहे, मागवले.
हे आपलं रोजचं आयटम हा.
यांनी सुरुवात केल्या ना ती.
हे तर 5 मिनिटात फसते करणार आणि पुढचं आयटम मागवणार मी.
असं नाही, एकच आहे, एकच ठरवलेलं आहे.
अच्छा अच्छा अच्छा, असं काय नाही.
चल
अरे माझं पुढचं आयटम पण येलो, एक आयटम संपलो. काय काय
काय ते उद्या पुन्हा सांगत तर चल जाऊया काय नाही
मग उद्या मग सांगा का या. तू काय एवढंच खाल्लंस? नको आता, बस झालं, पोट भरलं.
ना अजून घेऊचा. हा तू ते खाऊन घे.
अजून वाचूनच नाही होत आहे तिचं. हे बघा हेच वाचते, बाबल्याक पण काय कळत नाही.
इडली सांबार नाही आता काय नाही, इडली नाही.
हा पण आता आता नाही मिळणार वाटायला. मेनू कार्ड वाचून घ्यावा पहिल्यापासून शेवटपर्यंत, त्याच्यातच वेळ काढा. माझी तोपर्यंत पावभाजी पण खाऊन झाली. ही बघा काय चालेल टाइमपास.
तो आणखी घेऊ शकतोस तो आता आणतोय
कोथमाडा.
कटवडा खाणार आणि सांगतोय काय
पाठ करतं की
मग ना सुचत नाही म्हणून मी येत नाही कधी. एक टोमॅटो उत्तप्पा घे.
टोमॅटो की कांदो ते मिक्स मी घेतले तो
ए खयचो हा मी
टोमॅटो ऑनियन मिक्स.
झालं. आणखी काय आहे?
आणखी आता बघतोय लिक्विड काहीतरी जाऊ काय.
आलू मटर
डोवाळी माका लागली.
आमच्यापेक्षा यांनीच खाल्ला ना जास्त, आम्ही बाजूकच राहूला. तरी याच्यात पुणग्या बिनग्या कोण नाही ना, तर उठवणे कांदे.
ते तर व्हिडिओ बघित असतील, ते का सांग.
ते का सांगलेला एवढ्या तेलकट खाऊचा नाही, कावळी झाली ते करणार.
कावे होऊन गेली पण आणि उगाच त्याच्यावर या.
काय हवंय का आणखी?
बदल.
उद्या घरी गेल्यावर म्हणशी पुन्हा चल म्हणून 2 दिवसांनी, तर वेळ नसतो मला.
म्हणणारच.
काय रे झालं सोडून? सोडलेलो हा,
तव्यावर सोडलेला.
तव्यावर सोडलेलो हा. तसा तसा ना माझा हात चुकलो हा, पहिलो खाल्लं तो आता सोडतोय.
जरा थांब.
हा
आता परत मला घेऊन कधी येणार आहेस?
तुको तुको ना तुको तिसरी वेळ आहे आणलेल्याची.
लस्सी घेवा.
लस्सी पण येईल, माझा तिसरा आयटम. पटापट खाऊन मोकळा हो गया.
ताक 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 दुपारचं पियालच ना एकदम.
तुमचे व्हिडिओ कायम बघत असते.
हा नाही, आता माझा झाला, या शेवटचा असतो माझा.
लस्सी घे.
ह्याने लस्सी घेत आयुष्य गोवा.
नमस्कार.
ह्याला लस्सी दिली म्हणून हा थोपला, नाही तर थोपलो नसतो.
मला पण हवी.
तिला पण हवी आहे बा. एक लस्सी द्या.
आज येत
आज ये.
आजच येतं.
भुकेलय मी जाम भारी पण आहे. पहिला जिरवल्यान मस्तपैकी माझं मसाला डोसा.
मग आता लस्सी पण घेशील तू वाटतं.
पुढच्या टायमाक हेंका आणता नाही येत, एकटोच येऊक बरं वाडला. हा वर्षा तुला हवा आहे ऑमलेट? चला मस्तपैकी आता मी ताव मारता त्या 2 डिश इलेत माका.
म्हणजे अजून घेऊ शकतो, अजून स्कीम चालू आहे तुझी.
आज 1400 रुपये अजून क्रेडिट कार्ड मध्ये आहे.
घ्या ना.
ऑमलेट एकदा पण ट्राय स्टार्टर म्हणून पहिला घेऊ काय होता आता.
हा झाला झाला बाबा झाला. चला हो.
म्हणून सांगते खाऊचा कोणाक असात तर आमका घेऊन जाऊ नको. आमका म्हणजे हेका आम्ही नाही, आम्ही बेतचीर आपलं बा.
नमस्कार. कुठून लक्ष गेलं एवढं?
हा त्याला बघितलं बाबल्याला.
अच्छा अच्छा अच्छा.
माका बघला
झाले बाय.
मी आता जाईन उद्या निघेन आता.
हा काय, अच्छा अच्छा.
तुम्ही इकडचेच?
हा, देवगडमधले.
देवगडमध्ये
नाश्ता मात्र भारी. 465 रुपयात माझा मस्तपैकी काम झाला.
स्वस्तात झालं ना?
हा 2 माणसं आम्ही 3 माणसं जेवला त्याच्या ह्याच्यात.
तुका काहीतरी मोठ्या ह्याच्यात घेऊन जाऊ.
मोठ्यात नेऊ नको. होमबॅग नेलंय तो मॉप झालो, होम अनेक गेलो. फुलवणी माझी थांब रिक्षावाल्याक भाऊ. तर अशा प्रकारे आम्ही प्रपंच हॉटेलमध्ये दाबून नाश्ता करून घरात निघालेले असाव.
कमेंट करणारे वर्षाक करतात मधीच. वर्षा खूप बोलते, उत्तर सरळ देत नाही, नाहीच देत ती.
हे बघ, हे पुढे चालू
नाही तसे.
म्हणून ते कमेंट पडतात.
वर्षाक नाही फरक पडत, पण तिकडे वर्षीच्या हसने चौथात. वर्षाक गप असता कमेंट तुमचे मरा दे म्हणा. तुम्ही मनार लावून घेऊ नको, तिका तशी बोलण्याची एक टेक ती.
ठीक आहे.
हा
थंड गारेगार
बऱ्याच दिवसांनी उन्हात आम्ही तापले, वांडर राखून राखून तापल्या कारणान.
लसी पिऊन थंड झाला.
हा मी नाही पियलय, मेलाच मेला नु. घराकडे येऊ काय नाही नेलं. आता पप्पा तरी वाट बघणार, काहीतरी आणतलो बघलो,
त्या तुका कळा गोया.
पण खेण्यासारख्या कायच नव्हता. तर अशा प्रकारे आम्ही आता फिरण बिरण खाऊन बिऊन मस्तपैकी खाऊसाठी खास गेलेलं आणि आता घरात येऊन पोचलेल्या.
सुस्तावलेले आहो.
चला हयच थांबाया, पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओ,
पुन्हा भेटूया पुढच्या ह्याच्यात
पुढच्या
<laughs> खाण्याच्या कार्यक्रम.
खाण्याचे कार्यक्रम. अशा प्रकारे आम्ही खाण्याचा कार्यक्रम पार पाडला. तिघांनी मिळान कमीच बिल करून दिला. परवडणारं हॉटेल, तुम्ही कधी येलास तर ट्राय करा. चला बाय बाय. माका बापूस गाडी घालणार आहे घराकडे. अजून कुठे राहिलास?